वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या हिंदू धर्मामध्ये ganapati बाप्पाला विशेष स्थान आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये ganapati बाप्पाची पूजा ही आपण करतोच. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते, ज्याला माघी गणेश जयंती असं सुद्धा म्हटलं जातं. माघ महिन्यामध्ये गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा गणेश जयंती असं म्हटलं जातं. या दिवशी भक्तजन श्री गणेशाची विधीपूर्वक पूजा आराधना करतात आणि ganapati बाप्पाकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण या वर्षी गणेश जयंती कोणत्या तारखेला आहे, शुभ मुहूर्त काय असेल याविषयी जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:38 सुरू होत आहे, तर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 पर्यंत हा शुभ मुहूर्त राहणार आहे. यामुळे माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजे 1 फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. आता या काळामध्ये भगवान गणेशाची विधिवत पूजा करतात. माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारी रोजी साजरी असल्यामुळे गणेश पूजेची वेळ ही सकाळी 11:38 सुरू होईल व दुपारी 1:40 पर्यंत असेल. म्हणजेच गणरायाची पूजा करण्यासाठी 2 तास 2 मिनिटाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या काळात तुम्ही गणेशाची पूजा करू शकता आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा नक्कीच आपण जप करू शकता. आपल्या ganapati बाप्पावरती श्रद्धा असेल तर नक्कीच ganapati बाप्पाचं नाव घेऊन शुभ कार्याला सुरुवात करा. ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.